नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौक परिसरामध्ये आहोत. माझ्या पाठीमागं तुम्हाला छत्रपती शिवरायांचा अश्वरूढ असा पुतळा दिसत असेल. खरं तर नवयुवकांनी काय करावं, शिवाजी महाराजांच्या जे काही तत्त्व आहेत त्या तत्वांवरती कसं चालावं याचं एक तंतोतंत उदाहरण आणि आदर्श नव्या पिढीला घडवून देणारं आपल्यासोबत आज व्यक्तिमत्व आहेत, ते म्हणजे संभाजीनगर जिल्ह्यातील युवा नेतृत्व ज्यांना म्हटलं जातं आणि खरं तर तरुणाईमध्ये ज्या माणसाचं वेड आहेत असे ज्योतिराम पाटील आपल्यासोबत आहेत. त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. माँसाहेब जिजाऊंचा जन्मोत्सव आहे आणि या जन्मोत्सवाला काय नवीन आपल्याला स्वरूप देता येईल किंवा तरुण पिढीमध्ये हा जन्मोत्सव कशा पद्धतीनं आपल्याला रुजवता येईल यासाठी त्यांनी एक नवीन संकल्पना आणलेली आहे. ती संकल्पना काय आहे आणि त्यांना नेमकी कशी सुचली, थेट त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
मी सर्वप्रथम आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरातील सर्वांना जिजाऊ जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. गेल्या 12 वर्षापासून आपण मोठ्या उत्साहामध्ये जिजाऊ जयंती या शहरामध्ये साजरी करतो. प्रत्येक वर्षी आपण वेगवेगळे उपक्रम राबवून जिजाऊ जयंती साजरी करतो. गेल्या वर्षी आपण 25,000 कलरच्या पंत्यांपासनं एक मोठा पोर्ट्रेट फोटो जिजाऊंचा तयार केला होता छत्रपती कॉलेजला. तर यावर्षी आमच्या सगळ्या पूर्ण ग्रुपची इच्छा होती की आपण यावर्षी महाराजांच्या पुतळ्याला आपल्या शहराच्या केंद्रबिंदूमध्ये आपण काहीतरी इव्हेंट घेतला पाहिजे. मग या संकल्पनेचे कलाकार उद्देशजी पगळ यांच्या सहकार्याने व आमच्या सगळ्या युवा मंचच्या वतीने आम्ही ठरवलं की आपल्याला पाण्याच्या बॉटलपासनं जिजाऊंचा एक पोर्ट्रेट फोटो बनवायचा आणि त्यानंतर आम्ही या कामाला सुरुवात केली. या कामाला सुरुवात केल्या असताना हे 25 फुटाचं कटआउट आहे. याच्यासाठी वेगवेगळे कलर आपण याच्यामध्ये वापरलेले आहे. याच्यामध्ये कंप्लीट 18,000 250 mlच्या पाण्याच्या बॉटलचा आपण वापर केलेला आहे. हे सगळं काम करायला आम्हाला 6 ते 7 दिवसांचा कालावधी लागलेला आहे.
नेमकी सुचली कशी होती ही संकल्पना की असं काहीतरी आपल्याला करता येऊ शकतं?
कल्पना सुचली म्हणजे असं आम्ही प्लॅनिंगमध्ये असतो सर. ऑक्टोंबर नोव्हेंबर महिना लागला की आम्ही कंटिन्युअसली ठरवतो की आता आपल्याला आपल्या शहराला येणाऱ्या 12 तारखेला जिजाऊ जयंती आहे हे आठवून कसं द्यावं आणि कसं त्यांना माहिती पडावं याच्यासाठी आम्ही नवीन नवीन आयडिया आणत असतो. तर असं त्याच्यामार्फत आपल्याला समाजाला एक चांगला मॅसेज कसा जाईल त्याच्यामुळं आम्ही हा ऑप्शन निवडला.
तर काय नेमकी उद्देश होता यामागे की वेस्टेज बॉटल आहेत याच्यापासून आपण जर कटआउट बनवलं तर जनतेत काय संदेश जाईल असं वाटतं?
100%. आता आपण कुठेही हॉटेलमध्ये एखाद्या चहाच्या हॉटेलवरती पाणी पितो, पाण्याची बॉटल फेकून देतो. जर या पाण्याच्या बॉटलचा जर अशा महापुरुषांच्या पोर्ट्रेट फोटोसाठी जर वापर होत असेल तर याच्यानंतर आमचं बघून अजून काही माझ्यासारखे असंख्य या शहरामध्ये चांगले तरुण आहे, कार्यकर्ते, यांनासुद्धा एक चांगली प्रेरणा भेटेल आणि ते सुद्धा आपल्यासारखं अजून दुसऱ्या महापुरुषांसाठी किंवा अजून वेगळ्या उपक्रमामध्ये याचा वापर करतील, हे आमचा उद्देश आहे याच्यामध्ये.
तर सुरुवात नेमकी कशी झाली होती? या सर्व संकल्पना दरवर्षी वेगवेगळ्या संकल्पना राबवतात, सुरुवात कधी आणि कशी झाली?
2012 साली मी शिवछत्रपती महाविद्यालयाचा विद्यार्थी होतो, सायन्सचा. त्यावेळेस या शहरामध्ये कोणत्याही महापुरुषाची जयंती असली तर त्या एकदम छोट्या प्रमाणामध्ये साजरी व्हायच्या. तर आम्ही कॉलेजला असताना आम्ही ठरवलं की आपल्याला प्रत्येक महापुरुषाची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करायची. मग नेमकं त्यावेळेस जिजाऊ जयंती होती. जिजाऊ जयंती होती तर आम्ही सगळ्या मुलांनी ठरवलं की आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये आता जिजाऊ जयंती कॉलेजवरून स्टार्ट करायची. तर 2012 ते 2025 एकही वर्ष यामध्ये कधीही खाडा पडला नाही. आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक महापुरुषाच्या जयंत्या आम्ही साजऱ्या करतो. गेल्या 12-13 वर्षापासून आपण शिवछत्रपती महाविद्यालयावरून एक वाहन रॅली काढतो. आता वाहन रॅली म्हणलं की जे आपण वाहन रॅली समजतो तशी ही वाहन रॅली नसती. याच्यामध्ये सर्व महिला, सर्व ज्येष्ठ महिला, ज्येष्ठ लोक, युवा तरुण या सगळ्यांचा सहभाग असतो. शहरातील चांगले लोकप्रतिनिधी, शहरातील अधिकारी लोक या सगळ्यांचा या कार्यक्रमामध्ये सहभाग असतो. त्यामध्ये आपले वकील महासंघाचेही लोक असतात. या सगळ्यांच्या सहकार्याने आपण छत्रपती कॉलेजवर नूतन रॅली स्टार्ट करतो आणि क्रांती चौकला आपण त्याची समाप्ती करतो.
मित्रांनो, सध्या क्रांती चौकात आपण आहोत आणि पाठीमागे जी तुम्हाला पोर्ट्रेट दिसते ही ज्यांनी साकारली आहे आणि ज्यांनी या बॉटल्समध्ये खरं तर जिवंत रूप टाकलेलं आहे, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. ते कलाकार आपल्यासोबत आहेत. दादा, स्वागत आहे. सर्वप्रथम परिचय द्या.
धन्यवाद. माझं नाव उद्देश गोवर्धन पगळ. मी राहणारा बीड गेवराई, प्रॉपर माझं गाव गेवराई आहे. आणि आपली संकल्पना अशी होती की सध्या प्लास्टिक प्रदूषण खूप होत आहे, त्यामुळे प्लास्टिक टाळा एक आपला एक संदेश द्यायचा होता. त्यासाठी आपण जवळपास 8 ते 9 दिवस झाले आपण याच्यात काम करतोय. त्या पहिले आपण एक 10 दिवस प्लास्टिक गोळा केलं पूर्ण टोटल. आणि त्याच्यात ते संदेश आपण आता हे जे प्लास्टिक जेवढं गोळा केलं आहे ते प्लास्टिक टोटल आपण जिथं गव्हर्नमेंटचं प्लास्टिक जातं रिसायकलचं, तिथं टोटल आपण एक प्लास्टिक देणार आहोत.
साधारण किती बॉटल्स लागल्या ही पोर्ट्रेट साकार?
याला टोटल 18,000 बॉटल लागलेले आहेत.
बरं.
आणि
आणि काय नेमके कोणकोणते कलर यूज झाले आणि कशा पद्धतीनं हे पर्यावरणासाठी पूरक आहे?
पर्यावरणासाठी की प्लास्टिकचा सध्या जो वापर पाहिला आता तुम्ही सध्या पाहता की जनावर वगैरे आपण काही प्लास्टिकमध्ये टाकून देतो, ते जनावर ते खातात, ते प्लास्टिक हे जनावरांसाठी खूप हानिकारक आहे. हाच एक थोडा म्हणजे डोक्यात बऱ्याच दिवसापासून होता काय की प्लास्टिकचा थोडा एक काहीतरी चांगला वापर झाला पाहिजे. या पहिले आम्ही पुण्याला पण गणपती काढला होता प्लास्टिकच्या बॉटलपासून. तीच एक संकल्पना भाऊला सांगितली. भाऊचं माझे म्हणजे मागच्या वर्षी पण आम्ही एक जिजामाता केला होता दिव्यापासून. एक थोडा एक संदेश घेऊनच आम्ही काहीतरी मी चित्र करीत असतो दरवेळेस.
किती दिवस लागले साकारण्यासाठी आणि किती जण यावरती काम करतात?
आम्ही याला जवळपास 6-7 दिवस लागले साकारण्यासाठी आणि मी एकटा आणि बाकी ग्रुप बरोबर आहे 10, 25 ते 30 जण आम्ही काम करतो रोज याच्यावर.
बर.
हां.
काय म्हणजे कशी सुरुवात केली होती की खालतून वरतीपर्यंत की वरतून खालपर्यंत?
खालून वरतीच गेला आपण टोटल. म्हणजे त्याचा एक थोडं स्पेसिफिक अभ्यास राहत होता थोडा, तो अभ्यास करत करत आपण पूर्ण केलेला आहे.
नक्कीच, धन्यवाद दादा. तर मित्रांनो, आपण संवाद साधून कलाकारांकडून जाणून घेतलंय की कशा पद्धतीनं ही कलाकृती त्यांनी या ठिकाणी बनवलेली आहेत.